वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ह्याच प्रार्थनेने आपण गणपती बाप्पाचे आवाहन करतो. कोणत्याही पूजेची सुरुवात किंवा कोणतेही शुभ कार्य करायचे असेल तर आपण प्रथम गणपती बाप्पाला आवाहन करतो. चला तर जाणून घेऊया गणपती बाप्पाबद्दल थोडीशी माहिती. आता लवकरच maghi ganpati येणार आहे, त्याबाबत आपण थोडी माहिती घेऊया. Shree Swami Samarth सर्वांना Rising Star Jayshree या चॅनलवर मी जयश्री तुमचं मनपूर्वक स्वागत करते. गणपतीचे एकूण 3 अवतार मानले गेले आहेत. या 3 अवताराचे 3 जन्मदिवस आपण साजरे करीत असतो. पहिला अवतार आहे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पुष्टिपती विनायक जयंती म्हणून आपण साजरा करतो. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला श्री गणेश चतुर्थी म्हणून पार्थिव गणेश पूजन करून आपण साजरा करीत असतो. आणि तिसरा अवतार जो आता येणार आहे माघ शुक्ल चतुर्थीचा, त्या दिवशी गणेश जयंती म्हणून आपण साजरा करीत असतो. माघ महिन्यातील पूजावयाची मूर्ती ही मातीची किंवा धातूचीही चालते. या दिवशी तीळ साखराचे किंवा तिळगुळाचे मोदक आपण अर्पण करावेत असे सांगण्यात आले आहे. गणेशाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला होता, म्हणून ही विनायकी चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी म्हणतात. षोडशोपचार गणेश पूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा नैवेद्य अर्पण करतात. कुंद फुलाने गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण करतात, म्हणून या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. माघ महिन्यातील गणेश जयंतीला धातूच्या किंवा पाषाणाच्या किंवा मातीच्या गणेश मूर्तीची पूजा करावयाची असते. प्रथम प्राणप्रतिष्ठा करून मंत्राने मूर्तीमध्ये दैवत्व आणले जाते. त्यानंतर आवाहन, आसन, पाद्य, अर्घ, आचमन, स्नान, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, मंत्रपुष्प, प्रदक्षिणा आणि नमस्कार या 16 उपचाराने आपण षोडशोपचार पूजा करतो. श्री गणेशाने प्रत्येक अवतारात अनेक दुष्ट राक्षसांचा नाश केला आहे. आपणही गणेश उपासना करून आपल्यातील आळस, अज्ञान, अंधश्रद्धा, अनिती, दुराचार, अस्वच्छता इत्यादी वाईट गोष्टीचा नाश करण्याचा प्रयत्न करायला हवा. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर या षड्रिपूवर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करावयास हवा.
आता आपण जाणून घ्या, जे गणपती बाप्पाला अतिप्रिय असणारे मोदक आहे, तर त्या मोदकाचा खरा अर्थ काय आहे. मोदक हा शब्द मोडा आणि प्रमोदा या शब्दापासून बनला आहे, ज्याचा अर्थ आनंद असा होतो. मोदक म्हणजे सौभाग्याचा देव गणेश आपल्या भक्तांना भेटवस्तू देतो. मोदकाचा आकार पैशाची पिशवीही दर्शवतो असे म्हटले जाते आणि त्यातील संपत्ती ही मानवांना देणारे सर्व गोड आनंद दर्शवतो. त्याचाच अर्थ म्हणजे मोदकाचा खरा अर्थ हाच खरा आनंद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी.